नमस्कार, मी राजश्री दिवाण पुनश्च आपल्या भेटीला आलेली आहे माझ्या यूट्यूब चॅनल शब्दांचे क्षितिज यामध्ये. आपण कालच्या भागामध्ये बघितलं की मराठवाड्यामधून लुप्त होत चाललेल्या पण खूप छान अर्थपूर्ण अशा काही रूढी परंपरा आणि पद्धती ज्या मराठवाड्याबाहेरच्या लोकांना बहुतेक माहीत नाहीत, अशा गोष्टींचा परिचय करून देण्याचा प्रयत्न मी या या लेखमालिकेमध्ये करत आहे. कालच्या लेखमालिकेमध्ये आपण वानोळा किंवा वानोळा या शब्द परंपरेबद्दल किंवा रिवाजाबद्दल माहिती करून घेतली. आज मी एका दुसऱ्या परंपरेबद्दल किंवा रिवाजाबद्दल आपल्याला माहिती करून देणार आहे. या मराठवाड्यामधला अजून एक खूप सुरेख, अर्थपूर्ण आणि गोड असा प्रकार आहे, तो म्हणजे येसर मेतकूट आणि फराळाचे वाटप करणे. आता प्रत्येकाला प्रश्न पडला असेल, हा काय वेगळाच शीर्षकाचा प्रकार ही सांगतीये आणि एसर मेतकूट वाटणं, फराळाचं वाटणं हा काय पद्धत किंवा रिवाज आहे का? तर हो, मराठवाड्यामध्ये ही अजूनही प्रचलित असलेली पद्धत किंवा रिवाज आहे. जेव्हा एखाद्या घरी लग्न होते त्यावेळेला त्या घरच्या बायका किंवा ज्येष्ठ स्त्रिया नव्या नवरीला बरोबर घेऊन जाऊन नातेवाईकाच्याकडे किंवा शेजारी पाजारी जे फराळाचं वाटप, मसाला, मेथकूट जे लग्नासाठी म्हणून आपल्या घरी बनवलं जातं ते देणं, या पद्धतीला एसर मेथकूट आणि फराळ वाटप असे म्हटले जाते. ही पद्धत मला खरंच अभिमानाने सांगावं वाटतं की ही पद्धत आजही माझ्या सासरी प्रचलित आहे आणि केली जाते. आत्ता आमच्या घरी येणाऱ्या, माझ्या सासरी येणाऱ्या सगळ्या ज्या नवीन नवऱ्या आहेत ते हायली एज्युकेटेड आहेत, जॉब करतात किंवा कोणाचा बिझनेस आहे, पण तरी त्या देखील या परंपरेला कौतुकाने स्वीकारतात आणि कौतुकाने सामील होतात. म्हणून मला खरंच कौतुक वाटतं माझ्या सासरच्या लोकांचं. माझे लग्न पंच्याऐंशी साली झाले, त्यावेळी देखील मी ही पद्धत माझ्या सासरी सासरच्या लोकांबरोबर केलेली आहे. त्यावेळेला म्हणून मी हा आवर्जून लेखन प्रपंच करत आहे की त्यातला गोडवा, त्यातलं माधुर्य, त्यातला अर्थ मी स्वतः अनुभवलेला आहे आणि तो अर्थ, ते माधुर्य, त्याच्यातला महत्त्वाचा जो भाग आहे तो पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी म्हणूनच मी हा लेखन प्रपंच करत आहे. यामध्ये मी सांगत असताना खरंच त्याच्यातला अर्थ तुम्ही सगळेजण समजून घ्या.
ज्या वेळेस आपल्याकडे एखादे लग्न होते किंवा लग्न चालू असते त्यावेळेला जेवढे नातेवाईक आपल्याकडे येतात किंवा शेजारी पाजारी लग्नाच्या वेळेला येतात त्यावेळेला आपण त्या सगळ्या लोकांना स्टेजवर घेऊन जातो आणि नव्या नवरीशी तिची ओळख करून द्यायला लागतो. नव्या नवरीला त्यावेळेला काहीही कळत नसते की कोण कुठला कोणाचा काय संबंध आहे. ती बिचारी प्रत्येक गोष्टीमध्ये मान हलवत असते, कारण ती तशी भांबावलेली हिरमुसलेली असते. माहेर सोडून सासरी नवीन लोकांमध्ये यायचं असते, हे एक तिच्या मनावर दडपण असते. त्यामुळे तिचा बावरलेपणा गोंधळलेपणा वाढलेला असतो आणि त्यामध्ये सासरचे नातेवाईक ज्यावेळेला समोर येतात आणि त्यांची ओळख ज्यावेळेला करून दिली जाते त्यावेळेला त्या ओळखीचा तिच्या मेंदूपर्यंत कुठलाही भाग पोहोचत नाही. ती फक्त सवयीनी मान हलवत असते आणि प्रत्येकासमोर नमस्कारासाठी झुकत असते. हे सासरच्या लोकांना देखील माहीत असते की आपण सांगितलेले नातेवाईक नव्या नवरीला काहीही समजलेले नाहीत. पण ज्यावेळेला लग्न होऊन ती सासरी येते त्यावेळेला तिला या नातेवाईकांची, या शेजाऱ्यापाजाऱ्यांची ओळख झाली पाहिजे, कारण पुढचे आयुष्य तिचे या सगळ्यांच्या सहवासाने, या सगळ्यांच्या सोबतीने जाणार असते. यासाठी म्हणून एसर मेथकूट आणि फराळाचे सामान देणे ही परंपरा सुरू केली गेलेली आहे किंवा असणार असा माझा विचार आहे, असं माझं मत आहे. किंवा याच कारणासाठी म्हणून ही परंपरा रूढ झालेली पण असू शकते. ज्या वेळेला एखाद्या घरी लग्न होते त्यावेळेला तीन चार दिवसानंतर नव्या नवरीला बरोबर घेऊन त्यांच्या सोयीनुसार, म्हणजे लग्नघराच्या सोयीनुसार सकाळी किंवा संध्याकाळी घरच्या ज्येष्ठ चार पाच बायका किंवा स्त्रिया नव्या नवरीला बरोबर घेऊन फराळाचे सामान, मसाला, मेथकूट, पुड पुडचटणी जे काही लग्नासाठी म्हणून घरात बनवलं गेलेलं आहे हे सगळं एका ताटामध्ये घेऊन नव्या नवरीला बरोबर घेऊन शेजारी पाजारी आणि नातेवाईकाकडे जायला निघतात. प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर नव्या नवरीच्या हातून हे सगळं त्या घरी दिलं जातं. आता यामागे पण अर्थ जर आपण बघितला तर अर्थ असू शकतो, हे माझं स्वतःचं मत आहे की स्त्रीला ते सगळं स्वतःच्या हाताने देत असताना नव्या नवरीला देण्याची प्रवृत्ती आणि देण्याची भावना वाढली पाहिजे की शेजारी पाजारी आपल्या घरात जे काही बनतं ते आपण शेजारी नातेवाईकामध्ये वाटलं पाहिजे. ही भावना, ही प्रवृत्ती तिच्यामध्ये सुरुवातीपासून बाणवण्यासाठी म्हणून हा रिवाज असू शकतो, असं माझं मत आहे किंवा मला असं वाटतं हे या कारणासाठी असू शकतं. कारण आपल्या अशा खूप रूढी परंपरा किंवा रिवाज आहेत त्याच्यामध्ये अर्थ खूप भरलेला आहे. आपण त्याला थोडंसं वरवर बघतो आणि फार खोलात न जाता ते रिवाज किंवा रूढी परंपरा आपण पाळतो. पण तसं नाही, प्रत्येक परंपरेच्या मागे अर्थ भरलेला आहे. ज्या वेळेला प्रत्येक नातेवाईकाच्याकडे किंवा शेजाऱ्या पाजाऱ्यांच्याकडे नव्या नवरीला घेऊन गेले जाते त्यावेळेला त्या लोकांची तिला ओळख करून दिली जाते आणि मोजक्या लोकांमध्ये ओळख करून दिल्यामुळे तिला ती ओळख पक्की राहते आणि तिच्या मनामध्ये ती व्यक्ती, ते नातं, तो शेजार, जे काही ऋणानुबंध आहेत ते तिच्या मनामध्ये आणि डोक्यामध्ये पक्के बसून जातात, ज्यामुळे ते परत विसरायचा प्रश्न येत नाही. असे प्रत्येक ठिकाणी जाण्याच्या याच्यामुळे तिला आजूबाजूच्या आपल्या भागांची पण ओळख होते. आपण जिथे राहणार असतो तो भाग पण तिच्या परिचयाचा होतो आणि हळूहळू या कारणामुळे तिचा संकोच पण दूर व्हायला लागतो आणि ती हळूहळू सासरच्या वातावरणामध्ये रुळायला लागते, मिसळायला लागते. असा या परंपरेच्या मागचा अर्थ असू शकतो. अजून एक सगळ्यात महत्त्वाचा अर्थ आहे की देणं हे तसं पाहिलं तर कमीच असतं, घेण्याची प्रवृत्ती बहुतेक सगळ्यांमध्ये जास्त असते. पण मुलींमध्ये किंवा स्त्रियांमध्ये किंवा कुणामध्ये पण ही प्रवृत्ती वाढीला लागण्यासाठी, देण्याची प्रवृत्ती वाढीला लागण्यासाठी म्हणून पण ही परंपरा सुरू केलेली असू शकते. नमस्कार. आपण भेटूयात लवकरच माझ्या पुढच्या तिसऱ्या भागामध्ये मराठवाड्यातल्या अजून एका लुप्त होत चाललेल्या पद्धती बरोबर.